चलबुर्गा पाटीजवळ एस टी व दुचाकीचा भीषण अपघातात दोघे गंभीर जखमी, उपचार सुरू. औसा निलंगा रोडवरील चलबुर्गा पाटीजवळ दुचाकी व एस टी महामंडळाचा महामंडळाच्या बसचा भीषण अपघात होऊन दोघे गंभीर जखमी झाले असून जखमीवर लातूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भरधाव वेगात ओव्हरटेक करत एस टी महामंडळाची बस औशाकडून निलंग्याकडे जात असताना मोटरसायकलला धडक दिली असून या धडकेत दोघांना जबर मार लागला असून दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर हा अपघात एवढा भीषण होता की मोटरसायकलचा अक्षरशः चुराडा झाला आहे. या अपघातात एस टी महामंडळाची बस पूर्णपणे बसची पूर्णपणे चूक दिसत असून अपघातात जखमी झालेल्या दोघातील एक पुरुष व एक महिला आहे. तर जखमींचे नावे रात्री उशिरापर्यंत समजू शकले नाहीत. या मार्गावर सदरील ठिकाणी सतत अपघात होत असून या ठिकाणी ठोस उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे नागरिकांनी यावेळी सांगितले आहे.
खडगाव रोडला. तेच ग्रुपमध्ये टाकावं लागेल. ही गाडी नंबर आहे. गाडी.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.